हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तर मी अनिता, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज महत्त्वाचं बोलायचं आहे. तर मी माझ्या चॅनलचं जे नाव होतं ते चेंज केलेलं आहे. Anita kamble vlog असं केलेलं आहे नाव मी यूट्यूब चॅनलचं. तर पहिलं होतं ते अनिता रेसिपी अँड ब्लॉग, जरा मला अवघड वाटत होतं आणि आमच्या इथल्या जे बायका होत्या त्या विचारत होत्या आमच्या माझं चॅनलचं नाव काय आहे ते. मग मी सांगितलं तर त्या बायांना म्हणायसुद्धा येत नव्हतं. त्यामुळं मग म्हणलं आपलं चॅनलचं नाव आपल्या चेंज करावं आणि साधं सोपं ठेवावं. तर आता त्यांना सांगितल्यावर येईल त्यांना म्हणायला नाव Anita kamble vlog. पहिलं कसं जरा मला पण अवघड वाटत होतं आणि बायकांना तर म्हणायला येत नव्हतं, त्यामुळं मग म्हणलं नाव चेंज करावं. तर Anita kamble vlog या चॅनलला सपोर्ट करा, बघत जावा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ हे असतात ते पण बघत जावा.